मागील अनेक वर्षांपासून कार्यरत असलेल्या ST buses या खिळखिळ्या झाल्याने प्रवाशांसाठी ST buses डोकेदुखी ठरत आहे. गतवर्षभरापासून ST महामंडळच तोट्यात असल्याने एसटीचा प्रवास खडतर झाला आहे. आपल्याला इच्छित स्थळी पोहोचायचे असेल आणि बसने प्रवास करत असाल तर लवकर निघावे, कारण बस केव्हा आणि कोणत्या ठिकाणी बंद पडेल याचा काही भरोसा राहिला नाही. अशी अवस्था सध्या ST बसेसची झाली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या अर्थात एसटीचे ब्रीदवाक्य प्रवाशांच्या सेवेसाठी असे आहे, परंतु ST महामंडळाच्या बसची तुटलेल्या खिडक्या, फाटक्या सीट व पावसाळ्याच्या दिवसात फाटलेल्या गळक्या छतामधून टपकणारे पावसाचे पाणी ही दुरवस्था पाहता प्रवाशांच्या सेवेसाठी ऐवजी प्रवाशांची कंबरडे मोडण्यासाठी, प्रवाशांची हाडे खिळखिळे करण्यासाठी असे म्हणण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे. रविवारी संध्याकाळी 5 वाजता नंदुरबारवरून नाशिक दिशेने जाणाऱ्या बसचे देवळा शहराच्या पाठीमागेच अँगल अथवा पाटा तुटल्याने बस पूर्णतः रस्त्याला टेकली गेली आणि एका बाजूने झुकली. याचे दृश्य प्रबंधभूमीने कैद केले आणि या संदर्भात घेतलेला आढावा.
अनेक वर्षापासून ST महामंडळाच्या ज्या ST buses आहेत या पूर्णतः खिळखिळ्या झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहे. या नादुरुस्त बसेसमुळे प्रवाशांचा प्रवास देखील खडतर होत असल्याचं आपल्याला दिसत आहे. आपल्यासोबत जी आता ही बस आहे, नंदुरबारहून नाशिकच्या दिशेने जाणारी ही बस, या बसचा या देवळा शहराच्या पाठीमागे नुकताच पाटा तुटलेला आहे आणि ही बस आता कशी तरी चालकाने देवळा बसस्थानक आवारात आणल्यानंतर या ठिकाणी ज्या बसमधून प्रवास करत होते प्रवासी यांना दुसऱ्या बसेसच्या माध्यमातून त्यांचा पुढील प्रवास करण्यात येणार आहे. आपल्यासोबत हे वृद्ध प्रवासी आहेत. काय बाबा, काय सांगाल?
आम्हीच बसलो होतो त्या जागा त्या साईड.
हे मेन पाटा काहीतरी तुटला आहे तिचा, असा अंदाज वाटतो मला.
हां हां, तुम्हाला कुठं जायचं होतं?
तर त्यामुळे असं ते एक साईडला झुकले. आम्हाला नाशिक जायचं आहे सर.
बसेसची दुरावस्था आहे, वारंवार बसेसमध्ये बिघाड होत असतो, काय याबाबत काय सांगा,
हां, हो, आता होणार आहे, वाण आहे, शेवटी होणारच आहे.
काय मागणी काय आहे तुमची मग शासनाकडे?
आता मागणी फक्त आम्हाला पण लवकर पोचायला पाहिजे असं आहे आमचं.
आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत. शासनाने 50% महिलांना बसचा प्रवास मोफत केलेला आहे. महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने बसमधून प्रवास करत असतात. काय मावशी, आपण नाशिककडे जात होतात का?
हो.
बस या ठिकाणी फेल झालेली आहे, काय सांगा?
काय नाही, एवढंच बा आपण बसलो. आम्हाला आज 2 वेळा झालं. नाशिकलाही बसलो, त्याही बसमध्ये उतरलो, सटाण्याला बसलो, तिथूनही उतरलो, परत ती गाडी तशीच निघाली.
म्हणजे दोघेही इकडनंही जाताना बस नादुरुस्त झाली आणि आता जी बसमध्ये तुम्ही बसले ही पण नादुरुस्त झाली.
हो. हो हो, त्या असं वाटतं का मग अर्ध तिकीट आहे म्हणून मग <laughs> असं माणसाचं हे होतं का काय ते काही कळत नाही. <chuckles>
बघितलं तर मोठ्या संख्येने ST महामंडळाची जी लालपरी आहे, या लालपरीमधून प्रवासी, असंख्य प्रवासी प्रवास करत असतात. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या ज्या बसेस आहेत या पूर्णतः नादुरुस्त झाल्या आहेत. रस्त्याने जेव्हाही तो प्रवास होत असतो, तो प्रवास केव्हा थांबेल, बस केव्हा बिघडेल याचा देखील भरोसा राहिलेला नाही आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या मनस्ताप सहन करावा लागतोय. आपण जर बघितलं, ही जी बस आहे ही नाशिक जात असताना हिचा पाटा तुटलेला, ही बस पूर्णतः झुकलेली दृश्याच्या माध्यमातून आपण बघू शकतो. ही बस आहे देवळा आगारात या ठिकाणी चालकाने या ठिकाणी उभी केलेली आहे. देवळा आगारात ही बस आता इथं उभी आहे. आपण जर या इकडच्या बाजूने बघितले, पाटा तुटलेला असल्यामुळे ही बस पूर्णतः खाली टेकल्या गेलेली आहे आणि असाच प्रवास काही किलोमीटर बस स्थानकापर्यंत या बसच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्यामुळे ST महामंडळाने नव्या बसेस घेऊन प्रवाशांचा प्रवास सुखद करावा अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.